वरळी hit and run प्रकरणी सर्वात मोठी अपडेट समोर येते. मुंबई पोलिसांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शाहला अटक केली आहे. मिहीर शाह गेल्या 2 दिवसांपासून पोलिसांना चकवा देत होता, पण त्याला अटक करण्यात आता पोलिसांना यश आलंय. मुंबई पोलिसांनी ही मोठी कारवाई केली असं म्हणायला हरकत नाही, कारण मिहीर शाह अपघातानंतर फरार झाला होता. तेव्हापासून तो बेपत्ता होता. पोलिसांनी त्याच्यासह 12 जणांना अटक केली आहे. या 12 जणांना शहापूर येथून अटक करण्यात आली. या 12 जणांमध्ये मिहीर शाह याची आई आणि बहिणीचा देखील समावेश आहे. या 12 जणांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून मिहीर शाह याला पळून जाण्यासाठी मदत केल्याची माहिती समोर येते. दरम्यान मुंबई पोलिसांनी मिहीर शाह याचे वडील राजेश शाह यांना ताब्यात घेतलं होतं, पण कोर्टाकडून त्यांना जामीन मंजूर झाला. मिहीर शहाने भरधाव कारने एका दाम्पत्याच्या दुचाकीला धडक दिली होती. विशेष म्हणजे तो तेवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने महिलेच्या अंगावर गाडी चालवत तिला फरफटत पुढे नेलं होतं. त्याने धडक दिल्यानंतर गाडी थांबवली असती तर कदाचित महिलेचे प्राण वाचू शकले असते, पण आरोपीने गाडी न थांबवता त्याने दूरवर महिलेला फरफटत नेलं. यामुळे यामध्ये दुर्दैवी महिलेचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपी मिहीर शाह आपली गाडी मुंबईच्या वांद्रे येथील कलानगर येथे सोडून पळून गेला होता. त्याने तिथून पळून जाण्याआधी त्याचे वडील राजेश शाह यांच्यासोबत फोनवर बातचीत केल्याची माहिती देखील समोर आली. यानंतर आरोपी मिहीर शाह याने फोन स्विच ऑफ केला व त्यानंतर तो पळून गेला होता. पोलीस त्याचा गेल्या 2 दिवसांपासून शोध घेत होते, पण तो सापडत नव्हता. विशेष म्हणजे अपघातानंतर आरोपीचे वडील हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मोठे नेते असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे नागरिकांकडून या घटनेवर राजेश शाह यांच्यावर टीका करण्यात आली. विरोधकांनी देखील या घटनेवरून सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढे येत संबंधित घटनेतील आरोपींना पाठीशी घातलं जाणार नाही हे स्पष्ट करावं लागलं.
जो मुंबई में हिट एंड रन का जो घटना जो हुई है, बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है, दुखद है और मैंने पुलिस के साथ बात की है, मेरी बातचीत हुई है. इसमें कोई भी हो उसको एक नजरिए से देखा जाएगा, किसी को भी बख्शा नहीं जाएगा. कानूनी कार्रवाई जो है वो सख्त की जाएगी नियम के अनुसार. वो जो भी हो, कानून के सामने सब बराबर है.
या दरम्यान पोलिसांनी घटनेची चौकशी करण्यासाठी राजेश शाह यांना अटक केली. तसेच घटनेच्या वेळी गाडीत असणारा ड्रायव्हर राजेंद्र सिंग बिडावत याला देखील ताब्यात घेण्यात आले.